तू लुच्य लुच्चा, लुच्चा। लोखंड चोर तू मारचा अरे भरत गोगावले तुझी लायकी आहे का बाळासाहेब ठाकरेंना बोलण्याची तुझी जी सध्या अवकात आहे ना अवकात फक्त आणि फक्त मातोश्रीमुळे लक्षात ठेव हो। गद्दार चाळीस गद्दारांना तुम्हाला एवढी मस्ती आली काय आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या विचारणा घेऊन पुढे चाललो आहोत आणि बाळासाहेब ठाकरेंना तू वर गेला म्हणतो दिवसापूर्वी एका पत्रकाराने गद्दार भरत गोगावले याला एक प्रश्न विचारला होता की तुम्ही हिंदूहृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना धरून चालत आहात का त्यावर हा गद्दार भरत गोगावले त्या पत्रकारांना काय म्हणतो की कोणाला तर वर पाठवून विचारावं लागेल नाही तर तुला व वर पाठवावं लागेल बाळासाहेब ठाकरेंकडे या भरत गोगावलेची ही भाषा महाराष्ट्राने पाहिलेली आहे अरे भरत गोगावले तुझी लायकी आहे का बाळासाहेब ठाकरेंना बोलण्याची बाळासाहेब ठाकरे आमचे दैवत आहेत आमच्या हृदयात आहेत आणि तू माननीय हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंना वरी पाठवण्याची भाषा करतो त्या पत्रकाराला वरती पटवण्याची भाषा करतो अरे नालाय का तुझी जी तुझी जी सध्या अवकात आहे ना अवकात ती फक्त आणि फक्त भकता मातोश्रीमुळे लक्षात ठेव हो। तुला मातोश्रीच्या आतमधल्या म्हणजे पोसायची तुझी तुझीसुद्धा लायकी नाही भरत गोगावले तू महाडचा आमदार आहे ना याच्यापुढे तू तु डिपॉझिट तुझं राहते का नाही ते दाखव टिकून दाखव गद्दार चाळीस गद्दारांना तुम्हाला एवढी मस्ती आली काय आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना घेऊन पुढे चाललो आहोत आणि बाळासाहेब ठाकरेंना तू वर गेला म्हणतो अरे बाळासाहेब ठाकरे आमच्या हृदयात आहेत आमच्या रक्ता आम रक्तात आहेत प्रत्येक विचारामध्ये हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे आहेत तू कोण रे तू लुच्चा आहे लुच्चा लोखंड चोर तू महाडचा भरत गोगावले तुला मंत्रीपद मिळाला नाही म्हणून एकनाथ शिंदेच्या पुढं पुढं करणारा तू बी जे पी बी जे पीचे तळवे चाटणारा आमच्या बाळासाहेब ठाकरेंना बोलतो कुणाला वर गेला म्हणतो कुठली भाषा रे तुझी भरत शेठ गोगावले कसला शेठ असले लेस शेड बघितले मी तू काय शेटसुद्धा वकड करू शकत नाही कुणाचा तू कसला शेड रे भरत गोगावले तुला पुन्हा एकदा सांगतो हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आमचे दैवत आहेत आणि आमच्या देवाचा अपमान तुझ्यासारख्या भुरट्या सुरट्यांनी केला तर तुझी अवकात आता महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील जनता आणि महाडमधील जनता दाखवल्याशिवाय तुला राहणार ना। ये तु नाही येणाऱ्या निवडणुकीमध्ये भेट्या तू तुझं डिपॉजी जप्त नाही झालं तर नावाचा शिवसैनिक म्हणून घेणार नाही तुला तुझ्या या महाडमध्ये तुझं निवडून कसा येतो ते आम्ही बघतोच तुझं तर डिपॉजिट राहणारच नाही पण तू राजकारणाच्या नकाशातून राजकारणातून कायमचं संपणार लक्षात ठेव हो। तू आमच्या बाळासाहेब ठाकरेचा अपमान केला ना तुला आता आम्ही सोडणार नाही भरत गोगावले लक्षात ठेव हो। जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी